Bloating म्हणजे बॅड गट का?
Bloating म्हणजे फोफसा आल्यासारखं होणं. आता साधं अगदी बघायचं तर म्हणजे रोज सकाळी जर तुम्ही अंगठी घालत असाल अशी, तर उठल्यावर ही अंगठी अशी निघतीये की नाही हे करून बघा. पण ही अंगठी अशी जर निघत नसेल तर म्हणजे you are bloated.
Bloating आपल्याला जे वाटतं ते फक्त पोटात नसतं.
नाही, पूर्ण शरीरात. म्हणजे असा जो फोफसा आलाय का जे होतं, सूज आल्यासारखं ते तुमचं शरीर जे आहे ते पाणी धरून ठेवतं.
सूज आल्यासारखं ते.
आता शरीर पाणी धरून कधी ठेवतं? जसं पचन नीट नसेल तर किंवा हॉर्मोनल चेंजेस होतात तर. त्यामुळे पिरियडच्या दरम्यान मुली असे म्हणतात ना की आम्ही खूप ब्लोटेड बापरे, माझा चेहरा किती दुप्पट झालाय का दिसतोय किंवा कपडे मला आता घट्ट होत आहेत.
ब्लोट झालं हो. कपडे बसत नाही वगैरे, हो.
मुलींच्या बाबतीत तर उदाहरण द्यायचं म्हणजे की ते ब्लोटिंग किंवा चेंज इतका असतो इन the uterus की ते ऑरेंजच्या साईजचं जे तुमचं युट्रस असतं ते साधारणपणे मस्क मेलन, खरबुजाच्या साईजचं होतं.
बापरे.
त्यामुळे मग पिरियड येणार असले की जरा पोट असं मोठं मोठं जे वाटतं किंवा पोट आतच जात नाही असं होतं ते.
बापरे.
So that is how much bloat you can have, but this is normal bloat की हा तुम्ही पिरियडमुळे अपेक्षित आहे तुम्हाला किंवा हा, किंवा जर मी काही औषधं कुठली घेतेय तर त्याच्यात पण मला अपेक्षित आहे की आता मला सध्या मेडिकेशन चालू आहे, त्यामुळे मला ब्लोटिंग होणार असं, किंवा काही अँटीबायोटिक्स वगैरे घेतोय तर.
नॅचरल आहे.
पण काही अशी कारणं नसताना, खास करून पुरुषांमध्ये जर असं होत असेल, कारण तुमच्यात असे एवढे हॉर्मोन फ्लक्च्युएशन्स होत नाही जसे आमच्यात होतात. ओके, मग उठल्या उठल्या जर लागोपाठ 3 दिवस तुला ब्लोटिंग होत असेल तर म्हणजे you need to change something in your diet.